हे वाल आहेत. वाल एक दिवस भिजत घालून मी एक दिवस त्याला मोड आणून घेतले. हे एक वाटी वाल भिजत घातलेले. हे कांदा, 2 तुकडे खोबऱ्याचे, एक मोठा कांदा, अद्रक 10 अद्रक आणि लसूण 10-15 10-12 पाकळ्या लसणाच्या आहेत आणि अर्धा इंच आलं आहे. यात कोथिंबीरच्या काड्या घालून मी वाटून घेत आहे. ह्याच्यामध्ये जिरं टाकायचं विसरली, आता जिरं टाकून घेऊया आपण आणि मसाला वाटून घेऊया. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि 2 मोठे बटाटे असे मोठे मोठे कापून घ्यायचे आणि ते चांगले लालसर होईपर्यंत चांगलं त्याला भाजून घ्यायचं आहे बटाट्याला. हे बघा, आता बटाटे भाजून झाले की नंतर त्याच्यामध्ये कढईमध्ये तेल टाकून हिंग टाकलं आहे. पहिलं हिंग आणि राई आणि जिरं हे फोडणीला टाकायचं आहे आणि लगेचच आपला जो तयार मसाला केला आहे तो टाकून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये हळद आणि मसाला आपला जो आपल्या घरातला असतो तो टाकून घ्यायचा आहे. मी चवीनुसार टाकून घ्यायचा. आता हे मसाला टाकून मी हे त्याला परतून घेत आहे. आता परतून जे मसाल्याच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण त्यामध्ये टाकून घेऊया कढईत. आता त्याला झाकून चांगली मस्त तेल सुटूपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. चांगलं वरती तेल आलं पाहिजे. बघा, चांगलं परतून झालं की नंतर मग आपण जे बटाटे फ्राय केले होते, बटाटे तळलेले, ते याच्यात टाकून घ्यायचे आहेत. आता जेवढं आपल्याला घट्टसर, आता हे वाल टाकून ह्याच्यात घ्यायचे आणि जेवढी आपल्याला घट्टसर ग्रेव्ही पाहिजे तेवढं आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. म्हणजे भातासोबत भाकरीसोबत जसं खायला होईल तसं. आणि आता ही उकळी आली की नंतर मग मी ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळ टाकला आहे. हे बघा, चिंचेचा कोळ टाकल्याने ह्याला आणि थोडासा गूळ टाकला आहे, मी तो दाखवला नाही आहे, त्याच्यामध्येच मी मिक्स करून घेतला आहे. हे बघा, एवढं टेस्टी लागलं हे वालाचे बिरडे, एवढे टेस्टी लागले की एकदम चिंच आणि गुळामुळे त्याची एकदम टेस्ट एकदम 2 गुणाने वाढली. तर तुम्ही एकदा करून बघा हे वालाचे बिरडे. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. एकदम असं ह्याला मोड आणून बनवले की खूप छान लागतात. तुम्ही बनवून बघा. धन्यवाद.